हा, सध्या मी मिल कॉलनी स्टॉपवर आलो आहे. मिल कॉलनी स्टॉपवर हा तरुण जो आहे हा देवमाळीतल्या विविध समस्येसाठी हा बिचारा माणूस थंडी म्हणसाल तर राजे वज्जर थंडी आहे ना, या थंडीच्या दिवसात अ, उपोषणाला बसला. तर माझ्यासोबत ऋषिकेश दादा. ऋषिकेश दादा, थंडी राजे वज्जर थंडी आहे ना, कासाठी काय नेमका मुद्दा आहे तुमचा सांगा बरं. काय राजे उपोषणा गिपोषणाला बसले तुम्ही तर?
रुक्मिणी नगरमध्ये जाणारा एक मुख्य रस्ता, राजेश्वर नगरमध्ये जाणारा जो मुख्य रस्ता आहे, याला सह कॉलन्या आहेत, जवळपास सात ते आठ सह कॉलन्या आहेत. जवळपास दोन हजार पंचवीसशे तीन हजार लोक रोज जाण्या या रोडनं करतात. रोडची कंडिशन एवढी बेकार झाली आहे, जवळपास दीड वर्षापासून ज- दोन्ही रस्ते जवळपास बारा वेळा मोजून झाले आहे. निरा मोजाचं काम सुरू आहे, रस्ता अजून आला नाही आहे. ग्रामपंचायतले विचारलं असताना म्हणते की आमच्याजवळ पैसे नाही आहेत, आम्ही प्रस्ताव जिल्हा परिषदले पाठवलेला आहे. आणि लोकांना सांगते की बस सँक्शन झाला, आता लवकरच काम लावते. पण जिथपर्यंत काम लागणार नाही तिथपर्यंत माझे हे बेमुदत अन्नत्याग आंदोलन हे सुरू राहणार आहे.
काय राजे ऋषिकेश दादा, देवमाळीत जर बिल्डिंगा म्हटल्या ना एकदम लाखो रुपयाच्या करोडो रुपयाच्या बिल्डिंग आहेत, आणि त्या बिल्डिंगला जायला जर रस्ता नसेल तर राजे हे तर एकदम दुःखदच गोष्ट आहे ना बा.
दुःखद म्हणजे एवढी दुःखद गोष्ट आहे की फक्त बिल्डिंगाच मोठ्या आहेत, लोक सुशिक्षित आहेत, सगळे करोडपती लोक देवमाळीत राहतात, पण जाब कोणी ग्रामपंचायतले विचारत नाही. ते काऊन नाही विचारत त्याचं तैले माहीत. आम्ही जेव्हा विचारत असतो तेव्हा आता यायचं कसं काहीतरी ग्रामपंचायत मधलंच अंतर्गत यायचे विषय चालतात, ते नाही होत तर पाणी घराच्या आमच्या इथं झालं कसं आहे का घर घराच्या आजूबाजून खाली प्लॉट असल्याच्या निरा पाणी जमा होते. पाणी जमा होऊन आलं, नाल्या भरून आल्या, नाल्यात अशा भरून आलं की पोहणं होते त्याच्यात, एवढ्या नाल्या तुडुंब भरल्यात. डुकरं मरून आले जवळपास दीडशे सव्वाशे आतापर्यंत डुकरं मेले. त्याच्यात त्या डुकराच्या ना कुत्रेही मरून आले, जे डुकरं खातात ना ते कुत्रेही मरून आले ना. एवढा बेकार वास येऊन राहिले की यायला जर सांगितलं की डुक्कर उचला, ते डुक्कर उचला तर कुठंतरी उचलल्या जाते ते आणि नेऊन टाकल्या जाते, पण तोपर्यंत आजूबाजूच्या लोकांना त्याचा वास घ्याच लागते.
तुम्ही राजेवर ऋषिकेश दादा मला बोलताना ग्रामपंचायतच्या इंटरनल मॅटर बद्दल सांगितलं. इंटरनल मॅटर बद्दल काय माहिती आहे तुम्हाला ग्रामपंचायतच्या?
इंटरनल मॅटर म्हणजे विषय असा होता की आता हे फातिमाची जे जागा आहे, आता आमची जे ग्रामपंचायतची जे कार्यालय आहे ना ते महिला उद्योग केंद्र आहे त्याच्यात आहे, हे भाड्यानं आहेत. आणि तिथं आमची अठरा हजार स्क्वेअर फूट फातिमा शाळेची जे समोरचं ग्राउंड आहे तिथं आमची खरी ग्रामपंचायतची जागा आहे. पण हे कोणाच्या दबावाखाली येऊन राहिले काही माहित नाही.
नाही नाही मला तर असं माहित झालं त्यानं त्या फातिमा शाळेला नोटीस दिली आहे.
नोटीस देऊन, अरे याच्यात धमक असेल ना तर करा ना खाली, फक्त नोटीस देऊन झालं काय? तुम्ही कोणाच्या दबावाखाली येऊन राहिले म्हणून ते जागा खाली करून
नाही नाही पण त्या ठिकाणी राजू लेकरं शिकतात ना लोकांचे.
लेकर लेकरं शिकतात तर फुकटात लेकरं शिकून आले, जिल्हा परिषद शाळा आहे का ते? जवळपास एवढे फी घेऊन आले, एक एक महिना दोन दोन महिने होत नाही तर मुलाले म्हणते शाळेत नको येऊ उद्यापासून, फी पहिले भर. आणि हे शाळा
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की फातिमा शाळेचं अतिक्रमण ग्रामपंचायत जाणून बुजून काढून देत राहिले काय?
जाणून बुजून म्हणजे दिसूनच राहिलं ना जाणून बुजून. एवढी मोठी जागा असल्यावर यायले कोण बा कोणाच्या दबावाखाली येऊन राहिले? काही झालं काय अंदर अंदर यायचं यायले माहित आता.
नाही, पण मला असं माहित झालं की बा ग्रामपंचायतच्या माध्यमातून अधिकृत नोटीस दिली आहे.
अधिकृत नोटीस दिली तर आतापर्यंत त्याच्यावर कारवाई काऊन नाही झाली? तुमच्या हातात सगळं असताना तुम्ही काऊन बा एवढा वेळ करून राहिले?
मी शैलेश माला, ग्रामपंचायत उपसरपंच देवमाळी. सध्या जे प्रकरण चालू आहे उपोषणाचं ते रुक्मिण नगर मेन रस्ता काजी इलेक्ट्रिकल ते वाजगे एक या कामावर पंचवीस लाख रुपये पंच्याण्णव पाचमध्ये सँक्शन आहे. त्याचं तेवीस तारखेला उद्घाटन आहे. तसं ते बसणारा ऋषिकेश बाजारला आम्ही तसं कळवलेलं आहे, तरी तो बसला आहे. राहिली गोष्ट आपल्या फातिमाची. फातिमाला आजपर्यंत कोणीच नोटीस नाही दिली, ती आमच्याच कारकिर्दीत देण्यात आली आहे आणि तिथे लवकरात लवकर ग्रामपंचायत संकुल तयार होणार आहे. पण मला एक आनंदाची बातमी आहे की माझ्या नागरिक माझ्यासोबत आहे व फातिमाचं काढायसाठी माझ्यासोबत जनता आहे. तरी ही चांगली बाबा फातिमाचं अतिक्रमणही आम्ही काढणार आहोत. दहा दिवसात त्यांना दुसरी नोटीस दिली आहे, कायद्यानुसार तीन नोटीस द्यावं लागते. तिसरी नोटीस दिल्यावर नाही काढले आम्ही कारवाई करणार आहे आणि रोडचे उद्घाटन तेवीस तारखेला आहे.